नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपासून आपण जबरदस्त व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत आहोत. आपण एक नवीन कॅम्पेन म्हणजे नवीन मोहीम सुरू केली आहे, ते म्हणजेच तक्रार एकाची जबाबदारी सर्वांची. तर या मोहिमेला अत्यंत चांगला रिस्पॉन्स हा सबस्क्रायबर लोकांकडनं मिळत आहे आणि तशा पद्धतीने आपले व्हिडिओसुद्धा जोमाने चालत आहेत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे. तुम्हाला तर माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार कुठे होत असेल तर तो स्थानिक लेवलला भ्रष्टाचार होत असतो आणि स्थानिक लेवलला गावांमध्ये ग्रामपंचायती अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार हा होत असतो. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता जो विषय चाललेला आहे, जो काम चाललेला आहे तो म्हणजेच जलजीवन. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधींची कामं ही ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात होत आहेत, ग्रामपंचायत अंतर्गत होत आहेत. परंतु या कोट्यवधी कामांचं कुठेतरी ग्रामस्थांना काही माहिती मिळत नाही किंवा कशा प्रकारे काम होते कुठलीही काही कल्पना नसते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, लाखो रुपये यामध्ये काळाबाजार केले जात आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम हे होत आहे. मित्रांनो, जलजीवन संदर्भात ग्रामपंचायतीकडनं माहिती घेऊन आपण कशा प्रकारे या जलजीवन मिशनचा पाठपुरावा करू शकतो, त्यामध्ये काही काळाबाजार झाला असेल तर त्याचा खुलासा करू शकतो, यासाठी आपल्याला कशा प्रकारे माहिती अधिकार अर्ज करायचा आहे याची तपशील व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर कोणत्याही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला पहिले बघायला मिळतील. तर कोणत्याही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, आपण एक माहिती अधिकार अर्ज ड्राफ्टिंग केलेला आहे. बघा, जोडपत्र नियम 6(1) आणि या ठिकाणी 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती अधिकार अर्ज करताना लावावा लागतो. त्याच्यानंतर प्रतिमाननीय जनमाहिती अधिकाऱ्यांना आपण हा अर्ज लिहिलेला आहे. ग्रामपंचायतचे जनमाहिती अधिकारी तेथील ग्रामसेवक असतात. तर अशा प्रकारचं अर्जदाराचे नाव, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आणि या ठिकाणी बघा विषय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत आपण हा अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, पुढे बघाल तर आवश्यक असलेल्या माहितीचं तपशील. तर जलजीवन विषयाची माहिती मागत असताना आपल्याला आवश्यक असलेल्या माहितीचं तपशील काय टाकायचे, तर बघा आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेल्या जलजीवन योजने कामाबाबत. तर जलजीवन ही योजना आहे त्या कामाबाबत मला माहिती पाहिजे म्हणून आवश्यक असलेला माहितीचा विषय काय आहे तो आपण या ठिकाणी टाकलेला आहे की जलजीवन योजनेचे कामाबाबत. त्याच्यानंतर नंबर चौथा जो आहे आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढीलप्रमाणे. तर या ठिकाणी पहिला जो मेन महत्त्वाचा मुद्दा आहे तोच या ठिकाणी आपण मागणार आहोत. तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये जलजीवन योजनेचे कामकाज चालू आहे. सदर योजनेचा शासनाकडून मंजूर झालेला कामाचे एस्टिमेट याची छायांकित प्रतीत सही शिक्क्यानिशी माहिती मिळावी. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्द्यानिशी आपण माहिती मागवलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या गावामध्ये जलजीवन योजना असतील, आधी पाण्याच्या काही योजना असतील, तर त्या योजनांच्या अनुषंगाने हे जलजीवन अंतर्गत एक एस्टिमेट तयार झालेलं आहे. म्हणजे ते जवळजवळ 1 कोटी 50 लाख, 60 लाख, 80 लाख, काही काही 4-4 5-5 कोटींचे एस्टिमेटसुद्धा झालेले आहेत. ते एस्टिमेट पहिले तुम्हाला कळले पाहिजे. तर या एस्टिमेटमध्ये तुम्हाला काय माहिती मिळेल, तर कशा प्रकारची पाईपलाईन कुठून कशी टाकायची आहे, प्लस किती खाली खुदाई करायची आहे, कशी पाईपलाईन जाणार आहे, ती सगळी पूर्ण तपशील माहिती या एस्टिमेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि नंतर एकदा एस्टिमेट तुमच्या हातात आल्याच्या नंतर त्या एस्टिमेटनुसार काम होतंय की नाही याची तुम्हाला नंतर माहिती घेता येईल. परंतु प्रामुख्याने तुम्हाला ते काम किती लाखाचं आहे, किती पैसे त्याला निधी हा शासनाकडे येणार आहे, प्लस तो कसा काय कामकाज होणार आहे, त्याचं सगळं एस्टिमेट जे आहे कामकाजाचं ते पूर्ण एस्टिमेट आपल्याला मागून घ्यायचं आहे. या एस्टिमेट एकदम जाडं असं पुस्तक असतं आपलं 300-400 पानांचं, तशा प्रकारचं एस्टिमेट असतं. आणि जवळजवळ या 1 कोटी 2 कोटीची जर कामं असतील तर ती एस्टिमेट आपल्याला माहिती अधिकारात जर घ्यायचं असेल तर साधारण 400 ते 500, म्हणजे तुम्हाला एकदम मॅक्झिमम कॉस्ट सांगतोय मी, एकदमच जर मोठं काम आहे 10 कोटी 5 कोटी तर 1000 रुपयाचे वर त्याची प्राईस जाणार नाही. म्हणजे तुम्ही माहिती अधिकार जेव्हा एस्टिमेट मागाल तेव्हा एका पानाची 2 रुपये प्राईस असते. या हिशोबाने तुमची जेवढी एस्टिमेटची पानं असतील त्याच्या हिशोबाने ग्रामसेवक तुमच्याकडनं पैसे घेणार आहे, तुम्हाला ते एस्टिमेट देणार आहे. यामध्ये कुठेही ग्रामसेवकाने एस्टिमेट द्यायला टाळटाळ करायची नाही आहे. रिसर्च जे काय असेल ती माहिती अर्जदाराला पुरवायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर माहितीशी संबंधित कालावधी, योजनेशी संबंधित असलेला कालावधी, म्हणजे जी योजना कधी सुरू झाली त्याच्या संबंधित असलेला कालावधी तोच तुम्ही ग्राह्य धरण्यात यावा आणि जेणेकरून त्या एस्टिमेट कधी तयार झालं आहे ही योजना सुरू व्हायच्या टायमाला तर ते एस्टिमेट मला त्यांनी द्यावं. तर आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन छापील कागदी प्रती साक्षांकित करून, म्हणजे एकदम सही शिक्क्यानिशी आपल्याला पाहिजेत. या ठिकाणी आपल्याला जर तो पुरावा म्हणून जर कुठे वापरायचा असेल तर सही शिक्का असणे खूप गरजेचे आहे, म्हणून कागदपत्र मागताना कधीही सही शिक्क्यानिशी मागायची. त्याच्यानंतर माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही गावामध्येच राहताय, गावामधले ग्रामपंचायतीकडे तुम्ही माहिती मागवली म्हटल्यावर आपण पोस्टाने माहिती मागवायची नाही. आपण काय करायचं, इथं लिहायचं की माहिती मी येऊन प्रत्यक्ष घेऊन जाईन आणि तिथल्या इथंच गावातल्या गावात जवळची जवळ जायचं आणि माहिती घेऊन टाकायची. त्याच्यानंतर अर्जदार दारिद्र्यरेषेखालील नाही, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जावर लावलेला आहे. या ठिकाणी वरती मी मगाशी तुम्हाला दाखवला तो कोपऱ्यामध्ये 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावायचा आहे. या ठिकाणी दिनांक, ठिकाण, अर्जदाराची सही करायची आहे आणि अर्ज आपल्याला हा दाखल करायचा आहे. या ठिकाणी टीपसुद्धा मी लिहिलेली आहे, अशी टीपसुद्धा तुम्ही लिहायची. अर्ज दाखल केल्यापासून 30 दिवसांच्या विहित मुदतीमध्ये माहिती प्राप्त न झाल्यास किंवा चुकीची दिशाभूल करणारी माहिती, बनावट माहिती तयार करून दिल्यास जनमाहिती अधिकार म्हणून आपल्यावर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 20(1) नुसार 25,000 पर्यंत दंड व कलम 20(2) नुसार शास्तीची कारवाई होऊ शकते, याची आपण दक्षता घ्यावी. मित्रांनो, ही टीप टाकण्याचं कारण एवढंच आहे की त्या अर्जाला सुद्धा कळलं पाहिजे की आपण पण परिपूर्ण अभ्यास केलेला आहे, आपल्याला सुद्धा ही गोष्ट माहिती आहे, जेणेकरून तो समोरचा व्यक्ती थोडासा दचकून माहिती तुम्हाला देऊन टाकेल. पण बऱ्याचशा वेळेला साधा अर्ज केलेला आहे आणि पहिल्याच खेपेला डायरेक्ट म्हणजे जो ग्रामसेवक आहे त्यांनी माहिती दिली असं कोणत्याही प्रकारे होत नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी 50%मध्ये अशा अडचणी येतात की ग्रामसेवक मुद्दामून माहिती द्यायला टाळाटाळ करतात. तर तुमच्यासोबत तिथं कसा प्रकार होतोय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जलजीवनविषयी तुम्हाला अर्ज कसा करायचा असेल या व्हिडिओच्या माध्यमातून तपशीलवार दाखवलेला आहे. या अशा अर्जाची कोरी PDF तुम्हाला कशी डाउनलोड करायची या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला मी आय बटनमध्ये देईल, तिथून तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा, कोरा फॉर्मॅट डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये जसा मी हा अर्ज लिहिला आहे तसा तुम्ही अर्ज भरा आणि तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जलजीवन विषयाची माहिती घेण्यासाठी तुम्ही अर्ज दाखल करा. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करा. सबस्क्राईब केल्याशिवाय आपली पॉवर वाढणार नाही, आपल्या चॅनलची पॉवर वाढणार नाही, आपल्या लोकांची समस्या सुटणार नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.